भावानं बघा, हे टमाट्याचा बाग आहे, कसले टमाटे झाले तर. कारण गेल्या वर्षी जरा भाव आला तर सगळे लोक इंस्टावर पण तेवढेच व्हिडिओ काढायचे आणि परत मीडियावाले पण सगळे हे करायचे. आता बघा, हे टमाट्याला भाव नाही आहे. कसे झाले टमाटे बघा तुम्ही, झाडं असे लदून लदून गेलेत नुसते. काय करणार त्याला, तोडायला पण परवडत नाही. बायाला 250 रुपये हजेरी, बाई येते 11 वाजता, 5ला सुट्टी करते, परवडतच नाही ना. ते बघा कसे टमाटे, अख्खा असा झाला एकदम सडून गेला आता एवढा टमाटे, हे अख्खा बाग तसाच झाला आहे. हे बघा, अशी शेतकऱ्याची अवस्था आहे एकदम, म्हणजे काय करावं आणि काय नाही हेच कळत नाही ना. कुठलं बी केलं तरी त्याला भाव नाही शेतकऱ्याच्या ह्याला. बघा हे टमाटा पण किती म्हणजे ह्याला कष्ट करावं लागलं असं, किती बाग छान आणला आहे हा टमाटा, म्हणजे 1.5 एकर टमाटा आहे, अख्खा हे असाच झाला आहे. कारण बाजारात न्यावा तर किती 70-80 रुपयाला कॅरेट आहे. बाई तोडतीच किती दिवसाचं, परत त्यांना बायाला रिक्षा लावायला परवडतच नाही ना. त्याच्यामुळे आता पाणी पण बंद केलं आहे आणि हा बाग सोडून पण दिला टमाटे तोडायचा. तर नक्की बघा कसं आहे टमाटे, असं असं झेपत पण नाही एवढे टमाटे आहेत. हे बघा, असं कुठं पण बघितलं की लाल लाल दिसते असं एकदम. हे बघा टमाटे कसं करायचं एकदम शेतकऱ्यांना, एवढं छान आहे ना, लई छान टमाटे ते. काय करणार आता, ह्याला भाव जर असता तर बघा ना किती पैसा झाला असता, कारण भरपूर फळं आलेले ह्याला. लई छान आलता बाग पण, असा कष्ट पण भरपूर केले ना. हे बघा, जास्त ऊन लागत होतं ना टमाट्याला, म्हणजे ते झाडं हे व्हायचे टमाटे उन्हाने असे सडल्यावानी व्हायचे, त्याला वरनं झाकायला पण सोय केली ती. म्हणजे एवढा शेतकऱ्यांनी खर्च केला आहे आणि शेवट हे पदरी असं फळ आल्यावर माणसाला कसं वाटतं बघा ना. पूर्ण बागावर झाकून टाकलं होतं टमाट्यावर हे, कारण उन्हाने खराब होऊ नये म्हणून हे असं केलं होतं. पण अख्खा हे झालं ना, भावच नाही लागला त्याला. गेल्या वर्षी कसं 200 रुपये किलो होता, ह्यावेळेस 5 रुपये किलो चालला आहे म्हणलं. ते बी असं आडून आडून विकावं लागतं, मग काय परवडतं शेतकऱ्याला? तोडून विकत म्हणजे घेऊन जायचं म्हणल्यावर परवडतच नाही ना. हे बघा, त्याच्यामुळे असं केलं, सोडून दिला आहे सगळा. आणि हे प्रोटेक्शन पण किती महाग असतं वरी झाकायचं, ते पण ह्याला झाकलं होतं. म्हणजे काय काय करायचं शेतकऱ्यांनी, कारण शेतकऱ्याचा वाली नाहीच कुठं ना. किती अवस्था बेकार आहे. बघा, असं चौकड बघितलं का तितकंच लाल दिसते असं. कसं वाटतं हे बघा, आहे का असं नुसतं पोटात हे होतं आहे एकदम. बघा ना कसं दिसतंय एकदम हे. टमाटे पण लईच भारी आलेत ग. नाही का, हे बघा, कुठं पण असं बघितलं की लालच दिसतंय, म्हणजे पोटात एकदम असं कसं तरी वाटतंय की कसं हे हाल हे. चल या टमाटे खायला आता का. दोनच आणले बाजूला एवढेच, कारण लई हे झालेत ना त्याच्यामुळे. हे बघा कसलं लाल दिसतंय इकडे सगळं टमाट्याचा बाग. हे अख्खा तोडायचा तसं, त्याच्यामुळे सगळं लाल दिसायला लागले ना.
पाटील येते येतात. हे बघा पाटील राखण करते शेताची मस्त. होय, टमाटे किती खातात हो दिवसाचे?
मी होय एक बी नाही.
हो. का म्हणून व?
कशाला टमाटे खायला तू तोडला होता त्यापासून एक टमाटा खायला नाही.
मन भरलं असं बघूनच, आहे का नाही?
बघूनच हे झालं आणि ते भाव नाही का, त्याच्यामुळे सगळं गेलं टमाटे.
हां, हां, बघ छान येतं बोलायला ह्यांना.